नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Geo Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे स्थान कुठं आहे ते आपण पाहणार आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपल्याला भारताचे स्थान कोठे आहे आणि भारताचे क्षेत्रफळ किती आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भारताचा कितवा नंबर लागतो तेही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. भारताबद्दल आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊया भारत आणि त्याचे स्थान. मित्रांनो, भारत आपण भारताचा जर विचार करायला गेलो तर पृथ्वीगोल आणि या पृथ्वीगोलावरती या ठिकाणी भारताचं स्थान आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे भारताचं स्थान कसं आहे तर प्रामुख्यानं पृथ्वीचं या ठिकाणी आपण मध्यातून विषुववृत्त गेलेलं आहे, म्हणजे शून्य अंशावरून विषुववृत्त गेलेलं आहे. आणि मग जर आपण पृथ्वीचे असे दोन भाग केले तर हा दक्षिण गोलार्ध, विषुववृत्ताच्या दक्षिणेकडचा भाग, आणि हा उत्तर गोलार्ध. म्हणजे भारताचं स्थान आपण जर बघितलं तर उत्तर गोलार्धात आहे, उत्तर गोलार्धामध्ये भारताचं स्थान आहे. आता उत्तर दक्षिण जर आपण विचार करायला गेलो तर ते उत्तर गोलार्धात आहे. पण जर आपण पूर्व पश्चिम असा जर विचार करायला गेलो तर हे भारताचं स्थान पूर्व पश्चिम आपण विचार करायला गेलो तर हे भारताचं स्थान कुठं आहे तर प्रामुख्यानं पूर्व गोलार्धात आहे. हा पूर्व गोलार्ध आणि हा पश्चिम गोलार्ध, पश्चिम. म्हणजे एकंदरीत आपण जर विचार करायला गेलो मित्रांनो तर भारताचं स्थान उत्तर पूर्व गोलार्धामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ज्यावेळी आपण पूर्व पश्चिम असा पृथ्वीगोलाची विभागणी करू त्यावेळी ते स्थान पूर्व गोलार्धामध्ये आहे आणि उत्तर दक्षिणाची विभागणी करू त्यावेळी ते उत्तर गोलार्धामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे भारताचं स्थान आपल्याला नेमकं कुठं आहे आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. पण जर बघितलं तर खंडांचा विचार करायला गेलो तर आशिया खंडामध्ये आपल्या भारताचं स्थान आहे. आशिया खंडामध्ये हे स्थान कुठं आहे तर मध्यवर्ती ठिकाणी आहे, मध्यवर्ती ठिकाण म्हटलेलं आहे. आणि मध्यवर्ती ठिकाणी असल्या कारणानं आणि आशियामधील दक्षिणेकडचा जो भाग आहे हा सर्वाधिक भारताने व्यापलेला असल्या कारणानं त्याला भारताला आशियाचं उपखंड या नावाने देखील ओळखलं जातं. उपखंड या नावाने पण ओळखलं जातं. हे मित्रांनो आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. मग सर्वसाधारण आपण जर भारताचा विचार करायला गेलो तर भारताचे स्थान बघितलं आपण पृथ्वीगोलावरती, तर प्रत्यक्षात आपण जर भारताचा नकाशा बघितला तर या भारताच्या नकाशामध्ये आपल्याला प्रामुख्यानं या ठिकाणी जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत हे जे भारताचं अंतर आहे मित्रांनो, ते भारताचं अंतर तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आहे. किमी तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. आणि पश्चिमेकडून पूर्वेकडं किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडं आपण हे जर अंतर बघितलं तर गुजरात पासून अरुणाचल पर्यंत दोन हजार नऊशे त्र्याण्णव किमी त्र्याण्णव किलोमीटर एवढं अंतर आहे. म्हणजे भारताचं स्थान बघत असताना भारताचे दक्षिणेकडून उत्तरेपर्यंत आणि पश्चिमेकडून पूर्वेपर्यंत हे अंतर किती आहे तेही आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच भारताचे दक्षिण टोक या ठिकाणी अंदमान आणि निकोबार बेट आहे आणि अंदमान निकोबार बेटाच्या लगत या ठिकाणी इंदिरा पॉइंट आहे. हे इंदिरा पॉइंट नावाचं जे ठिकाण आहे हे इंदिरा पॉइंट प्रामुख्यानं मित्रांनो भारताचा सर्वात दक्षिणेकडला भाग म्हणून ओळखला जातो. म्हणजे भारताचं दक्षिणेकडचं टोक म्हणून याला आपण ओळखलं जातं. मग भारताचं क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळाचा आपण जर विचार करायला गेलो तर क्षेत्रफळ भारताचं प्रामुख्याने या ठिकाणी दिले बघा, बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ हे भारताचं आहे. भारतानं व्यापलेलं हे क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौरस किलोमीटर. आणि मग क्षेत्रफळाच्या दृष्टीनं जगामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर सातवा क्रमांक लागतो. जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? सातवा क्रमांक आहे. आणि दक्षिणेकडचं टोक कोणतं? तर इंदिरा पॉइंट हे दक्षिणेकडचं टोक आहे. आणि मग मित्रांनो आपण जर भारताची सीमा पाहिली तर भूसीमा ज्याला आपण म्हणतो, गुजरातचं हे टोक, या गुजरातच्या या टोकापासून आपण पाहिलं तर आपल्याला प्रामुख्यानं इथं कोलकाता, पश्चिम बंगाल इथंपर्यंत जे अंतर आहे ते सात हजार पाचशे सतरा किलोमीटर एवढं अंतर हे सागर किनाऱ्याचं असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मग भूसीमा आपण जर बघितलं तर गुजरातच्या या टोकापासून आपण पुन्हा इकडं जम्मू काश्मीरकडून चीन, नेपाळ, तिबेट, अरुणाचल प्रदेश इकडं आलेलं आहे, म्यानमार, बांगलादेश आणि मग या ठिकाणापर्यंत आपलं हे जे भूसीमेचं अंतर आहे ते मित्रांनो पंधरा हजार दोनशे किलोमीटर एवढं अंतर आहे. पंधरा हजार दोनशे किलोमीटर म्हणजे एकंदरीत भारताचं क्षेत्रफळ आपण बघितलं. मग भारताची प्रमाणवेळ, मग प्रमाणवेळ ही कोणत्या रेखावृत्तावर निश्चित केलेली आहे? तर प्रमाणवेळ ही ब्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी अंश बत्तीस पूर्व रेखावृत्त पूर्व रेखावृत्त, या रेखावृत्तावरून भारताची प्रमाण वेळ निश्चित केली आहे आणि ही प्रमाण वेळ भारताची अलाहाबाद या शहरावरून जाते. आणि या प्रमाण वेळेवरूनच आपल्याला प्रामुख्यानं I S T ज्याला आपण म्हटलेलं आहे की भारतीय प्रमाण वेळ ही निश्चित केलेली आहे, त्याच्यावरून वेळ ही ठरवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला हे रेखावृत्त पण माहित असणं गरजेचं आहे मित्रांनो. अशाच पद्धतीनं आपल्याला भारताचा विस्तार पाहायचा आहे आणि हा विस्तार दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचा आहे. भारताचा विस्तार कसा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं, अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार तोही आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. My blog Magdum sir dot com या ब्लॉगला जरूर व्हिजिट द्या. या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षेचे प्रश्न पाहायला मिळतील. धन्यवाद.